जय महाराष्ट्र मित्रांनो. दिलदार मनाचा दिलदार माणूस, अखंड महाराष्ट्रभर नाही तर अखंड भारतभर ज्याचं नाव असतं तोच तो राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा Mathur आणि राहुलभाई. मित्रांनो, तुफान वेगाचा बादशाह ज्याचं नाव Mathur, पब्लिकचं ओरिजिनल भिताड ज्याचं नाव Mathur. मित्रांनो, उद्या वडगाव तालुका कराड येथे भव्य आणि दिव्य असं मैदान भरणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं स्वरूप असं आहे, प्रथम बक्षीस पाच लाख रुपये, द्वितीय बक्षीस तीन लाख रुपये, तृतीय बक्षीस एक लाख, चतुर्थ ऐंशी हजार, पंचम पन्नास, सहावं चाळीस आणि सातवं तीस. मित्रांनो, या मैदानात आकर्षक असं बक्षीस आहेत आणि या मैदानात सेमीफायनलला दोन नंबरला जी गाडी उतरेल त्यांना देखील आकर्षक बक्षीस आहेत. मित्रांनो, या मैदानात उद्या Mathur देखील येणार आहे आणि मथुरचा पैरा हा फिक्स झालेला आहे. मित्रांनो, उद्या मथुरसोबत शिरसवडीकरांची रायफल किंवा महिब्या हा पैरा फिक्स झाला आहे. मित्रांनो, उद्या मथुरसोबत कॉकटेल देखील दिसू शकतो. शिरसवडीकरांची रायफल किंवा महिब्या हा फिक्स पैरा आहे. मित्रांनो, याच.